नमस्कार मंडळी, आपले विहिरीचं खोलीकरणाचं काम चालू आहे. आता हे आपण 3-4 वर्षापूर्वी आपण ही विहीर घेतली होती टोटल आणि आता जवळपास आपण जवळपास 48 फूट घेतली होती विहीर. पण काही कारणास्तव किंवा सदर काढताना आणि बांधकाम करताना काही गाळमध्ये गेला होता, तर ते गाळ काढायचंही काम चालू आहे आणि गाळ काढल्यानंतर खोलीकरण घ्यायचं आपल्याला. तर हे हायड्रा आणि छोटी मशीन आहे, ह्याच्यानुसार आपण गाळाचं काम आणि खोलीकरणाचं काम करत आहोत. तर आपण हे जे वाहन मालक आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधू, म्हणजे आपण बोलू त्यांच्याशी की काय रेट घेतात, कसं घेतात, काय रेट चालू आहे. नमस्कार सदम, आपण आपलं हे वाहन आहेत विहीर खोलीकरणाचे आणि गाळ काढण्याची मशीन. तर आपण यांच्याकडून काम करून घेत आहोत. तर म्हणजे तासी काय रेट घेता तुम्ही?
सध्या 4000 रुपये चालू आहे मार्केटमध्ये.
हां हां बरं.
त्या हिशोबाने दोन मशीन आहे, कुबोटा एक मशीन खाली, U30 machine एक आहे, वरती आहे एसीचा हायड्रा क्रेन आहे 14 टन.
हां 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 बरं बरं.
ते आता उमेश शेतामध्ये काम चालू आहे. धाराशिवपासून एक 10-15 किलोमीटर अंतरावर काम चालू आहे सध्या.
हां हां हां
साईट आहे, निसर्गमय वातावरण आहे, थंड वातावरण आहे, काय अडचण नाही आहे.
बरं बरं.
आता सध्या विहिरीचं काम करत असताना सध्या आता विहिरीमध्ये गाळ आहे, भरपूर पाणी बी आहे, गाळ बी आहे.
हां हां हां
आता करताना थोडं पाणी आम्हाला त्रास करते, तरी आम्ही गाळ सोबत पाणी काढत आहे, गाळ बी काढत आहे.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
शक्यतो आता एक आज गाळ होईल कंप्लीट, उद्यापासून ब्लास्टिंग चालू होईल.
बरं बरं.
आता सध्या काम प्रगती पथावर चालू झाले, 2 दिवस काम जरा स्लो होतं, आता चालू झाले काम, काय अडचण नाही आता सध्या यासाठी.
हम्म, हम्म.
तर आता U30 मशीनचा फायदा सांगतो.
बरं.
U30 machine जे आहे आता खालची चालू असेल ते कुबोटाचे मशीन आहे.
हां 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 हम्म, हम्म.
कुबोटा मशीन असल्यामध्ये ह्याच्यामध्ये टाटाचे 2 मशीन येतात किंवा होंडाची मशीन येते. कुबोटा मशीन का चांगले म्हणतोय, कारण की ह्याची डिगिंग लेंथ बी चांगली आहे आणि वर्किंगसाठी आणि सध्या जो हार्ड वर्क असतो, खालचा जो रॉक असतो त्यासाठी बी मशीन चांगली असते, कारण की सध्या एक फुटा अर्धा फुटापर्यंत मशीन इझी काढू शकते ब्लास्टिंग झाल्यानंतर बी.
हम्म, हम्म, हम्म. बरं. बरं.
त्या मशीनचा एवढा फायदा आहे.
हां हां हां
वरचे जे क्रेन आहे, हायड्रा क्रेन जे आता आपण चालू आहे ते 14 टन क्रेन आहे, त्यामध्ये कमीत कम खालून तर 2 ते 2.5 टनापर्यंत मटेरियल त्या पाट्यामध्ये येऊ शकतो, काय अडचण येत नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरं बरं बरं.
सेफ्टी सगळा सेफली वर्क होते, याच्यामध्ये कुठला धोका नाही, काय नाही. स्वतः मी इथं असतो विहिरीमध्ये, आज विहिरीचे मालक बी इथे आहे, मी बी स्वतः आहे, काय अडचण येत नाही.
बरं बरं.
म्हणजे स्वतः मालक असून आम्ही दोघे करून घेतो काम, काय अडचण येत नाही. दोघांचं बी कॉम्प्रोमाइज काम चालू आहे, त्याबद्दल काही अडचण नाही.
बरं बरं. आणि मला एक विचारायचं होतं, जे असे 50 फुटी बमचे जे मशीन असतात आणि ही मशीन दोन्हीत फायदेशीर कोणती राहते?
50 फुटी बमचे मॅक्झिमम लेंथ 48 47 फूट करू शकतो, त्या खाली करू शकत नाही.
हां, बरोबर.
आता ही मशीन आहे, 50 खाली काम करू शकतो आपण.
हां. हम्म.
50 खाली मी 70 असो, 80 असो या 100 असो, त्या हिशोबाने आपण काम करू शकतो, ह्यात काय अडचण येत नाही.
बरं बरं. बरं बरं.
मग एकांची पाणी पातळी, पाण्याची पातळी जर खाली असेल, 70च्या असेल, मग आपल्याला त्या त्या पाणी पातळीचं आपलं काम करून घ्यावं लागेल.
हां हां. हां हां. बरं बरं.
50 मध्ये आपलं काम होऊ शकत नाही ना पूर्ण.
बरोबर बरोबर.
त्यामुळे खालचे 20 फूट असो, 30 फूट असो, ते आपण हायड्रॅक्टर 100 फूट आपण काम करू शकतो.
हां.
बिगर धोक्याचं काम, फास्ट काम आहे, आधुनिक काम आहे सगळं.
बरं बरं. हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये फक्त पाणी काढणे आणि फक्त ब्लास्टिंग या मशीन रोखू शकतात. रोखू फास्ट होतं काम.
बरं बरं.
पहिले यापेक्षा काम जे कसं आहे, जास्त गडी लागायचे किंवा ते धोका होता पहिला, आज धोका नाही आहे सध्या.
हो हो हो. हो हो.
खाली दोन माणसं आहेत, वर दोन माणसं आहेत फक्त.
बरं बरं.
काम फास्ट होत आहे, काय अडचण येत नाही.
आणि मॅक्झिमम किती फुटापर्यंत करू शकता आपण?
मॅक्झिमम आपण 100 120 फूट आपण केलेले आहे आता.
बरं बरं.
D1 मध्ये आपण 120 फूट साईट केलेली आहे आणि इथं माड्यामध्ये बी 100 80 फूट आपण काम केलेलं आहे.
बरं बरं. हम्म, हम्म, हम्म.
ह्याच्या मागे आम्ही सेटसिंग ह्या साईट होतो, त्याचे बी 90 फूट काम करून आलोय आता सध्याला आपण.
बरं बरं बरं.
आता इथंही काम चालू आहे, काय अडचण नाही, तासवर काम आहे. पाणी फक्त जास्त आहे, पाणी फक्त आम्हाला त्रास येते.
बरं बरं.
पाणी एकदा काढतो आम्ही, सोलरची मोटर बिटर सगळे आणलेले आहे, डीजे आणलेला आहे, चालू आहे काम, हळूहळू ग्रीप धरत आहे काम, काय अडचण येत नाही.
हो हो हो. हां हां हां. ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, thank you.
आणि तुमचा मोबाईल नंबर सांगा म्हणजे.
माझा कॉन्टॅक्ट नंबर असे 8668596800.
ठीक आहे.
काय अडचण नाही. ठीक आहे, thank you.
हो.